महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक महान मल्ल कुस्ती सम्राट पैलवान अस्लम काझी यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऐतिहासिक कुस्ती मैदान दिनांक 27 मे 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता. मैदानमधील होणाऱ्या कुस्त्या खालील प्रमाणे: पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी, पैलवान जमीर मुलानी विरुद्ध पैलवान श्रीमंत भोसले यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळतील. या कुस्ती मैदानचे सत्कार मूर्ती डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, महाराष्ट्र केसरी पैलवान सईद भाऊ चाऊस, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राचा एक स्टार पैलवान सिकंदर शेख व हिंद केसरी पैलवान संतोष आबा वेताळ. या कुस्ती मैदानचे उद्घाटक माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बबनदादा शिंदे व महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक दानतदार व दानशूर व्यक्तिमत्व उद्योगपती सुहास सेठ शहा, आयोजक वस्ताद असलमदादा काजी, अभिष्ट चिंतन सोहळा, सोलापूर जिल्हा. टीप: पैलवानाच्या योग्यतेनुसार 12 ते 3 या वेळामध्ये उपस्थित असलेल्या सर्व पैलवानाच्या कुस्त्या जोडल्या जातील. स्थळ छत्रपती शिवराय कुस्ती संकुलन, कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गारअकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.